कहाणी संपत शनिवारची. ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला 3 सुना होत्या. पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे. सकाळीच जेवण करून लेकी सुनांना सुद्धा शेतावर घेऊन जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपला नित्यप्रमाण शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं की, मुली मुली आज शनिवार आहे. माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून आण, त्याच्या भाकरी कर, केनीकुरडीची भाजी कर, तेरड्याची बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढेच तिने दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या. केनीकुरडूची भाजी केली. तेरड्याची बी वाटून ठेवली. सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तेथे शनिदेव कुष्ट्याच्या रूपानं आलं आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे. माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बरं म्हणाली. घरात गेली. 4 तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ट्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं व शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळानं घरी सासू सासरा, दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतुष्ट झाले. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, मग हे असं कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागली. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली. शनिदेवांनी मागच्यासारखं कुष्ट्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाचे घरी आले. मागच्यासारखं मला नाहू घाल, माखू घाल म्हणून म्हणाले.
ब्राह्मणाची दुसरी सून घरी होती. ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा, आम्ही काय करावं? आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही नाही म्हणू लागली. देव म्हणाले, बरं, तरी मग तुझजवळ असलं तर नाहीसं होईल असा शाप त्यांनी दिला. आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली तो सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरले. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढं तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखं जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळानं सासू सासरा घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागली तो तिथं काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपवास पडला. मनात फार खिन्न झाली. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकल्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण निघून गेला. इकडे शनिदेवानं काय केलं? गलित कुष्ठ्याचं रूप धरलं. ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे. त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं आंघोळ घातली. भाजी भाकरी खायला दिली. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असंच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला. आपलं कष्ट वळचणीला खोचलं, म्हणजेच आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर आली. हंडी मडकी पाहू लागली. डाळदाना दृष्टीस पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तेथे आले. सुनेला विचारले, मुली मुली, आज काय केलं आहेस? सुनेनं सांगितलं, सगळी तयारी आहे.
न्यायला न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनीकुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलंस म्हणून विचारलं. तिनं कुष्ट्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथे काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीत हिरे मोती दृष्टीस पडली. सुनेला दाखविली. ह्याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी तो 2 वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही. त्याचा रागराग केला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हंड्यामडक्यातले दाणे नाहीसे झाले. म्हणून 2 शनिवारी आपणाला उपवास पडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.